सलग 3 ते 4 दिवसांपासून एसटी बसचा दररोज अपघात घडल्याच्या बातम्या येत असून आज बुलढाणा जिल्ह्यातील चिखली मेहकर मार्गावर एसटी बस आणि खासगी बसचा भीषण अपघात झाला. या अपघातात एका महिलेचा जागीच मृत्यू झालाय, तर 25 प्रवासी जखमी झाले. जखमींमध्ये काही प्रवाशांची प्रकृती गंभीर आहे. प्राथमिक माहितीनुसार अहमदपूर येथून 44 प्रवाशांना घेऊन निघालेली एसटी बस चिखली मेहकर रस्त्यावरील नांद्री फाट्याजवळ पोहोचली असताना मागून येणाऱ्या शिरोही ट्रॅव्हल्स बसने तिला धडक दिली. शिरोही बसचा वेग जास्त असल्याने एसटी बसचे मोठे नुकसान झाले. शिरोही बस सुरतवरून मेहकरला जात होती आणि त्यात स्लीपर कोच असल्याने झोपलेले काही प्रवासीही जखमी झाले. जखमींना उपचारासाठी मेहकर येथील शासकीय रुग्णालयात दाखल करण्यात आले. मागील काही दिवसात घडलेले इतर एसटी बस अपघाताचा वेगवान आढावा जाणून घेऊयात. 3 मे रोजी छत्रपती संभाजीनगर अजिंठा घाट बस चालकाचं नियंत्रण सुटल्याने एसटी बस पलटी झाली. 6 ते 7 प्रवासी यात जखमी झाले. तर 30 एप्रिल रोजी राहुड घाट जळगाव वसई बस समोरील वाहनांचा अंदाज न आल्याने एसटी बसचा अपघात, या 4 जण ठार तर 13 जण जखमी झाले. या अपघातांमुळे एसटी महामंडळाच्या बस प्रवाशाच्या सुरक्षिततेवर प्रश्नचिन्ह निर्माण झाले असून प्रवाशांमध्ये भीतीचं वातावरण निर्माण झालंय.